रसिक श्रोता हो, ऑनलाईन gorboli रेडिओ माध्यमेती आपण बंजारा साहित्य, संस्कृती आणि एकूणच साहित्यिक लोकांना ओनूर कामेर प्रेरणा देवास किंवा ओनूर साहित्य सारी तांडोतांड पुचावास आपण प्रयत्न करते राहता. स्वच्छंदी भरारी नामेर आपण ई दिवाळी अंक सुद्धा आपण प्रकाशित करायचा आणि वेगवेगळे बंजारा साहित्यिक ओनूर कथा, कविता आणि अनुषंगिक लेख उभे प्रकाशित करते राहतात. असोच आपण एक साहित्यिक मित्र प्राध्यापक नेमीचंद चव्हाण सर, जे अकोलानं सहयोगी प्राध्यापक मराठी विषय. आणि नेमीचंद चव्हाण सरेबद्दल केर मला आनंद वाटत की चव्हाण सरेर खूप साहित्य प्रकार આપણે स्वच्छंदी भरारी ई दिवाळी अंकेमय प्रकाशित व्हायचं. gorboli रेडिओ पर वरून साहित्य पर आपण कार्यक्रमसुद्धा प्रसारित करमेल्याचा, जे निरंतर वरून साहित्यकृतीरो प्रसारण આપણે ऑनलाईन gorboli रेडिओ पर प्रसारित होऊ करत. आज मला आनंद वाटलो होतं, नेमीचंद चव्हाण सर एक खूप सुंदर पुस्तक लखमेलेचं की आपण हलकेपणे में जे साकी जिकेर साकी कहते थे ना, हां, तो जिकेर साकीरो एक सुंदर असं पुस्तक सर आज आपण ना पोस्टेती पार्सल की आज आयो पोस्टेद्वारा आणि पच मन आता आनंद वाटलो होतं वो पुस्तकेरो आपण आपल्या घरे में विमोचन करा आणि सरेनं हार्दिक शुभेच्छा दा. तो ये पुस्तकेरो ये मुखपृष्ठ खूप सुंदर असो हे पुस्तक प्राध्यापक नेमीचंद चव्हाण सर हे वजाळ्याम लायचं आणि ओळखेर साकी कोस वाङ्मय नामेरो ही पुस्तक. नेमीचंद चव्हाण सर ये साहित्यकृती माध्यमेती आमूलाग्र असो जे ठेवाचा આપણે बंजारा साहित्य मैरो ओळखेर साकी जिकेर साकी वरो एक कोश संग्रहित करन वो रकाड मेलेचं आणि ही दमाळ प्रकाशन जीवती हमार मित्र गणेश राठोड येर प्रकाशन समुती ही पुस्तकेरो प्रकाशन होतं आणि ही पुस्तक आज मला घर आयो प्राप्त हो. आपण नेमीचंद चव्हाण सरेर अभिनंदन करा आणि वरून साहित्यकृतीनं हार्दिक शुभेच्छा दा. धन्यवाद.